अयोध्येच्या धोब्याची कथा रामाशी सीतेचा विवाह होण्यापूर्वी एकदा सीतेला मैत्रिणींसह उद्यानात विहार करीत असता पोपटाची एक जोडी दिसली उद्यानातील एका झाडावर बसून ते बोलत होते पृथ्वीवर श्रीराम नावाचा सुंदर व पराक्रमी राजा होईल सीता त्याची महाराणी होईल सर्व राजांना जिंकून घेऊन सीतेसह श्रीराम अनेक वर्षे अयोध्येचे राज्य सुखाने करील पोपटाची ती बोली ऐकून सीतेने विचार केला ही तर माझ्याच जीवनाची कथा या पक्ष्यांना पकडून सर्व हकीकत सविस्तर जाणून घ्यावी मैत्रिणींना सांगून सीतेने त्या जोडप्याला पकडले व सीतेच्या स्वाधीन केले मग सीतेने त्यांना हळूवारपणे विचारले राम सीतेच्या कथेची तुम्हाला कशी माहिती यावर त्या जोडप्याने सांगितले वाल्मिकी नावाचे ऋषी आहेत आम्ही त्यांच्याच आश्रमात राहतो त्यांनी रामायण नावाचा ग्रंथ लिहिला असून ते व त्यांचे शिष्य रात्रंदिवस त्याचेच मनन चिंतन करीत असतात आम्ही ती कथा वारंवार ऐकली आहे भगवान विष्णू श्रीरामाच्या रूपाने अयोध्येत जन्म घेतील विश्वमित्रांसह ते मिथिलेस येतील येथेच एक मोठे धनुष्य तोडून जनकाची मुलगी सीता हिच्यासह विवाह करतील पण तू हे इतके उत्सुकतेने का ऐकत आहेस यावर सीतेने आपली ओळख सांगितली व आता श्रीरामाचे येथे येऊन माझा पत्नी म्हणून स्वीकार करेपर्यंत तुम्ही येथेच सुखाने राहायचे आहे असे सांगितले यावर तो पोपट म्हणाला ही माझी पत्नी लवकरच पिल्लास जन्म देणार आहे तरी तू आता आम्हाला सोड पिल्लू जन्माला आल्यावर मी स्वतः तिला इथे घेऊन येईन पण सीतेने ते न ऐकता त्या पोपटाला एकट्याला परत जाण्यास सांगितले त्यामुळे ते, ते जोडपे दुखी होऊन आपण चर्चा केली असे म्हणू लागले वारंवार विनंती करूनही सीता त्या पक्षीने सोडायला तयार होईना तेव्हा तिने रागावून शाप दिला की ज्या प्रकारे मी गर्भिनी असता तू मला पतीपासून विलग करते आहेस तशी वेळ तुझ्यावर येईल एवढे बोलून पतीच्या विरहाने व्याकुळ होऊन त्या पक्षिनीने प्राण सोडला तो पोपट शोक करीत म्हणाला मी अयोध्येत जन्म घेईन माझ्या बोलण्याने होऊन तुझा पती तुझा त्याग क्रोध व अपमानाने प्रेरित होऊन त्याने अयोध्येत दोब्याचा जन्म घेतला व पुढचे रामायण घडले पूर्व काळातील एका पक्षाचा शाप शितेज भोगावा लागला अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा